Munir Mirza, Chief Correspondent of BTS channel, with my colleague Francis Fernandez, Shalu and Shekhar Lawate. I just come to Pune Police Commissioner Office. आज असं झालं आहे, आम्ही काहीतरी पोलीससाठी भांडतोय, पोलीसवर लोक बोटं उचलताय. काय पोलीस हे काम करत नाही, ट्रॅफिकवाला करत नाही, चौकीमध्ये पोलीस काम करत नाही. तर आम्ही आमच्या चॅनलवर CP साहेबला दरखास्त केली ती, CP साहेब, हे लोक पोलीसच्या विरोधात बोलतात, कोण चॅनलवाला पत्रकार येत नाही पोलीसच्या बारात. पण आम्ही एक तऱ्हा धरली आहे, पोलीस काम करतोय. आपल्याकडे पोलीस नाही आहे, ट्रॅफिक डिपार्टमेंटला नाही आहे पोलीस. आमची एकच विनंती आहे, आता जे मुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, तुम्ही काहीतरी पोलीस द्या, नाही तर त्या SRP मध्ये लोक बसले त्यांना चौकमध्ये लावा ना. आणि मला आता धमकी यायला लागली आहे, काय पोलीससाठी करतोय, तुझा हत्या होईल, हे करील. आणि कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे तुमच्याकडे, ते तुम्हाला पार्ट्या करतोय, पोलीसला बोलतो माझी पोलीसच्याकडे पार्टी आहे, आणि तेच माणूस मला दमदाटीगिरी करतो, परदेशी म्हणून आहे, क्राईम ब्रांचला पार्ट्या देतोय. अरे आम्ही पोलीसला मदत करतोय आणि ते तुमचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे परदेशी, ते आम्हाला दमदाटीगिरी करतो, व्हायरल काहीतरी करतोय. कशासाठी? मी ट्रॅफिक पोलीस आणि पोलिसांसाठी भांडलो, काहीतरी यांनी अर्ज्या दिले यांच्या ग्रुपनी, यांचा ग्रुपचे लीडर एक नंबर आहे, मी नाव घेत नाही, आणि एक मोठी पुढारी आहे महाराष्ट्राची, आता तिने बी काहीतरी केलं, ग्रुपिझम चालू केलंय पुणेमध्ये. आम्ही पोलीससाठी भांडलो तर आमची हत्या होणार आहे. माझ्या कबडमध्ये पण सगळी चिठ्ठी बनवून ठेवली आहे, कोण कोण माझी हत्या करणार आहे. लोकांच्याकडे निरोप पाठवतात, अरे पोलीसची चमचेगिरी करताय का? अरे तुम्ही पोलीसच्या तुकड्यावर करताय ना, पोलीस तुम्हाला सगळे पार्ट्या देतो ना, कमिशनर ऑफिस, पोलीस स्टेशन, हा स्टेट CID मध्ये तुम्ही पार्टी करता, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट डिपार्टमेंट देते आणि तुम्ही डिपार्टमेंटच्या विरोधात करताय. अरे काय पोलीस रस्त्यावर पडलाय का? आणि तुम्हाला कमिशनर साहेब इकडे पार्टी देते, साहेब हात जोडून विनंती आहे, परदेशीला सगळा कॉन्ट्रॅक्ट देऊ नका, तुम्ही आदेश काढा, कोणत्या पोलीस स्टेशनला नाही, हे कॅम्पमध्ये राहतोय, आम्हाला व्हायरल करायचं काहीतरी. अरे काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही तुमचा करा ना. इतकी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे पुणेमध्ये, हे नाही पडलं की हे चौकमध्ये असं आहे, पोलीस काम करत नाही. अरे तुम्ही टक्केवारी करताय ना, अरे, पोलीस काम करत नाही तर तुम्ही कोण बोलणार आहे की पोलीस काम करत नाही? अरे, तुम्ही चौकमध्ये थांबा ना व्हॉलेंटियर बनून. अरे, इंग्लिश पेपर होता, I provide volunteer. Where is the volunteer? आणि जे जे डीसीपीकडे, सीपीला भेटायला जाता साहेब, यांची अर्ध्या कचऱ्या डबे टाका. पुरे पुणेमध्ये इतके बिल्डिंगा झालेत, इतकी पब्लिक वाढली आहे बाहेरची. हे घरमध्ये चार चार गाड्या आहेत, पाच पाच स्कूटर आहे सोसायटीमध्ये एक माणूसकडे. त्याचा मुलगा आहे, आजोबा कोण पण चालवते. आणि हे म्हणतात दिघीला ट्रॅफिक जॅम आहे, येरोडेला जाम आहे, सिटी पोस्टला आहे, अलका टॉकीजला आहे, सिंहगड. अरे, तुम्ही का कवा गेले तर सिंहगडला की तुम्हाला असं का ट्रॅफिक जाम आहे? माझी एकच रिक्वेस्ट आहे, हिला उभा करू नका सीपी साहेब. हे आपले विरोधी लोक आहेत. मी एकटा पोलीससाठी भांडतोय आणि सगळ्या पोलीस स्टेशनला आदेश काढाय, ACP PIला, हे परदेशी आला केटरिंगला, त्याला देऊ नका साहेब. काय काय घाण घाण टाकतोय NCP ग्रुपवर. तर मला काय फरक पडत नाही. I am fighting for a good cause. आमचे 90% पोलीसवाले आजारी आहे, त्यांना डायबिटीज आहे, त्यांना शुगर आहे. ते पोलीस स्टेशन आमच्या ट्रॅफिकला रोडमध्ये झाला, उद्या त्याला जास्त कमी झाला, कोण देणार आहे का पैसे भरून पोलीसला? आणि वरती जायच्या, अर्ज्या द्यायच्या, ते तुमच्या पोलीस असा आहे, तुमच्या PS असा आहे, PI असा आहे. माझा हात जोडून विनंती आहे CP साहेब, यांना अजिबात उभा करू नका. आणि तुमचे आमचे लाडचे आता मुख्यमंत्री आहे फडणवीस साहेब, तुम्ही आणा ना SRP चौकमध्ये लावा ना, आमच्या पोलीसला काहीतरी आराम होईल ना. तुम्हाला कोटी रुपये येत आहे ना, CC कॅमेरे लावले आहेत आता. आणि हे लोक जातात DCP CPच्याकडे अर्ज्या देतात, हे असा प्रॉब्लेम आहे, असा आहे पोलीसचा. अरे, काय पोलीस रस्त्यावर पडलाय का? आणि माझी हत्या हत्या झाली साहेब, मी लेटर लिहून ठेवलं आहे तिकडे घरी माझ्या कबडमध्ये, लॉकरमध्ये. Munir Mirza, chief correspondent, BTS channel, with my colleague Francis Fernandes, Shanu Lede, Shekhar Lawate at Pune Police Commissioner Office.